नमस्कार, मी मीरा राठोड. अटलमतमध्ये आपलं स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डोंगर खंडाळा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना, गावात तणाव निर्माण झाला आहे. ह्या वादामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला असून गावात तातडीची शांतता बैठक बोलावली. बुलढाणा जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अज्ञात इसमाने विटंबना केल्यामुळे डोंगर खंडाळा गावात तणाव निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचे वृत्तांत हाती आले असून ग्रामपंचायतच्या आवारात शांतता बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला आमदार हर्षवर्धन सपकाळ, शिवसेना नेते संजय गायकवाड, बुलढाणा अर्बनचे प्रमुख डॉक्टर भुजबळ हजर आहे. कॅमेरामन हरी जुमडेसह दिलीप ठोसरे, अट्टलमत. प्रेक्षकांनो, आता ताजे वृत्त हाती येत आहे. तहसीलदार बंगाले यांच्या वाहनावर नागरिकांकडून दगडफेक झाल्याचे वृत्त हाती आले आहे. काही बसेसवर दगडफेक करून बसेस जाळण्यात येत आहे.
त्याच्याद्वारे बाहेर पडतं. याच्यामध्ये घटनाक्रम निश्चित आहे. तुम्हाला कायदा माहिती आहे, तुम्हाला प्रोसिजर माहिती आहे. कायद्याचं अनुपालन करणारी यंत्रणा म्हणून पोलीस विभाग आहे. जसं पीडब्ल्यूने फिर्याद दिली, आम्हाला गुन्हा दाखल करणं भाग आहे. त्यांनी संरक्षण मागितलं, आम्हाला संरक्षण देणं भाग आहे. परंतु आत्ता बरबंडला ॲडिशनल एस पीची गाडी फोडली, तहसीलदार बगळे आणि एस डी ज्या मॅडम आहेत त्या दोघांनाही दगड लागलेले आहेत, रक्तबंबाळ झालेले आहेत, त्यांना आता दवाखान्यात नेलेलं आहे. डोंगर शेवली आजूबाजूच्या सगळ्या गावांमध्ये अत्यंत मेसेज गेल्यामुळे सगळे एक्साइट झालेले आहेत. आणि ज्याला जसं वाटेल, जसं जमेल, जसं शक्य आहे, हातात लाठी घेतोय, दगड घेतोय, आई बहिणी शिव्यागाळा करतोय आणि ते सगळे बिथरलेले आहेत. तर सगळ्यात प्रायोरिटी याला आहे की माझ्या डोंगर खंडाळा गावामध्ये जो विषय चिघळलेला आहे तो तात्काळ खाली आणणे आणि जो निर्णय झाला तो अत्यंत चांगला आहे, सकारात्मक आहे. ग्रामपंचायतची जागा आहे, त्या जागेवर तुम्ही ही जागा निश्चित केलेली आहे. त्या ठिकाणी हे म्हणतात दोन दिवसांनी, मी त्याच्या पुढचा आहे, पाच वाजेपर्यंत नाही, दोन तासात ते या ठिकाणी काम झालं पाहिजे. तो आता तो ऐका, इलेक्शन जवळ आहे, मला काय निवडणुका लोक ऐका आता आपल्याला ऐका, तो जो स्टँड आहे, जो आता तात्पुरता लोखंडी आपण फॅब्रिकेशन बनवलेला आहे, तो आपण या ठिकाणी आणू. आत्ताच, आत्ता म्हणजे लगेच, थोडा वेळ लागतो, जी काय विधिवत पूजा करायची आहे.
चांगला ब्राह्मण आणा, चांगला पुरोहित आणा, ज्याला मंत्र पुष्पांजली येते. माझी खात्री आहे, जे मी श्रीमंत योगी आणि जाणता राजा आणि शासनाची जे आता प्रतिवेदन लेख सांगितलेलं आहे, आपल्या किती लोकांना माहिती आहे. प्रत्येकाची भावना महत्वाची आहे. तर आपण त्या या ठिकाणी आणू, पूजा करू आणि जी आता प्रतिमा जे काही पाय तुटलेला आहे किंवा क्रॅक गेलेला आहे, अमुक आहे तमुक आहे, तर त्या मूर्तीला सुद्धा शेवटी छत्रपती महाराजांचीच प्रतिमा आहे ना, जी आपल्या हृदयात आहे, आपल्या मनामध्ये आहे, त्यापासून आपल्याला स्फूर्ती मिळते. अर्ध पुतळा असो, छोटा पुतळा असो, मोठा पुतळा असो. पण मी राधेश्यामजी चांडक भाईजी यांचे आभार मानतो, संजयजी गायकवाड यांचे आभार मानतो की तुम्ही सगळ्यांनी चर्चा करून हा एक तर चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि ही पूजा झाली की भाईजी जे काय कॉन्ट्रॅक्टर, मजूर, रेती, सिमेंट, पाणी जे काय लागतं लगेच चौथ्याचं काम सुरू झालं पाहिजे. आणि शक्य होईल तितक्या लवकर तोडीस तोड नाही, याच्यापेक्षा भारदस्त पुतळा आपण कसा उपलब्ध करायचा याचं नियोजन करू. आणि पाच वाजेपर्यंत मिळाला, पुढे रेडी असेल, वेल अँड गुड. आज नाही मिळाला, उद्या सकाळी मिळाला, जितक्या शक्य गतीनं मिळेल तो पुतळा इथे आणून अशाच जी उपस्थिती आहे याच्या शंभर पट उपस्थितीमध्ये आपण महाराजांना अभिवादन करायला इथे एकत्र भेटू. मान्य सगळ्यांना? तर आता जो प्रमुख मुद्दा राहिलेला आहे केसेस बद्दलचा, याच्यामध्ये आता एस डी मॅडमला दगड लागला, बगळे साहेबांना तहसील दगड लागला, ॲडिशनल एस पी ची गाडी फोडली, एस टी बसेसचं नुकसान झालं, पोलीसच्या इथे गाड्या फोडल्या. तर याच्यामध्ये डिटेल इन्क्वायरी, आता दगड मारला हा कोणीतरी आहेच की नाही, परंतु तुमचा जो मागाशी आउटक्राय होता की घरात घुसून घुसून मारलं, महिलांना महिलांना मारलं, तर या सगळ्याबद्दल डिटेल इन्क्वायरी करण्यात येईल. आणि याच्यामध्ये जे दोषी असतील, मग तो पोलीस पाटील असेल, माझा ठाणेदार असेल किंवा उद्या मी सुद्धा असेल, तुम्हाला अगदी जाहीर करतो, तरी सुद्धा त्या इन्क्वायरीद्वारे जे निष्पन्न होईल त्याबद्दल जी उचित कायदेशीर कारवाई आहे, प्रतिबंधक कारवाई आहे, ती केली जाईल.
साहेब, ठाणेदार ठाणेदार पहिले लागन पण.
समजा पोलीस पाटलांनी जे करायला नको होतं ते केलं, ऍक्ट अँड ओमिशन, म्हणजे जो रिपोर्ट द्यायला पाहिजे तसा नाही तर उलटाच काहीतरी दिला, वातावरण चिघळलं.
उलटा झाला.
जर चौकशीत हे निष्पन्न सगळं झालं तर त्याचं पोलीस पाटील तो सस्पेंड होऊ शकतो, तो घरी जाऊ शकतो, भविष्यात त्याला ते पोलीस पाटील पद मिळू शकत नाही, अशी कारवाई होऊ शकते. जर आमच्या पोलिसांचे ठाणेदार असतील, आमचे कर्मचारी असतील, शेवटी आम्ही काय स्वतःहून आलेलो नाही.
नाही, बरोबर.
पीडब्ल्यूडीने फिर्याद दिली म्हणून गुन्हा दाखल केला, पीडब्ल्यूडीने पोलीस संरक्षण मागलं म्हणून पोलीस संरक्षण दिलेलं आहे, परंतु पोलिसांना यातून पळता येत नाही, जबाबदारी टाळता येत नाही. आणि म्हणून तुमच्या सगळ्या ज्या भावना आहेत त्यावर माझं एकच सगळ्यांना आश्वस्त करणारं स्टेटमेंट हे आहे की सविस्तर चौकशी करून, आणि ती चौकशी केवळ पोलीस विभागानेच करायची असं नाही, याच्यामध्ये.
ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. नोटिफिकेशनसाठी घंटेचे बटन टच करा.
Audio Jungle. Audio Jungle.